नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी बघू शकता, आज आपल्याला गहू पेरायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळं तयारी केलेली आहे फुल. त्या साईडला गव्हाची बॅग आहे आणि रान पण नीट केले मस्त. तर थोड्या वेळात ट्रॅक्टर येणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बघा. तर बघू शकता मंडळी, आलेले ट्रॅक्टर बी बी टाकला आपण त्याच्यामध्ये. बघू शकता तिकडे चालू केली गव्हाची पेरणी. तर हा ब्लॉग नक्की पूर्ण बघा. आणि हा
नाही
फट्ट्याचा आहे, ते फट्टे पडेनात पाय ना,
नाही नाही पडले मग घे तसंच वरून इकडे बरोबर घे.
हे काय फट्टी पडायली नाही.
तिथे पटवाले पण म्हणा तसंच नाही नाही नसत नसत म्हणा.
छोट
तुम्हाला कमी पडलं तर दुसरं आणून.
आमचा गहू पेरून मंडळी, आता याला तुषार लावायचे आहे. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.